मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. बालपणी होते माझे मन हे अजाण, तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान. वृद्धपण येता आली जागती महान, वृद्धपण येता आली जागती महान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. पतितांना पावन करते दया तुझी थोर, भीक मागतो मी चरणी अपराधी घोर, अपराधी घोर. क्षमा करी क्षमा करी क्षमा करी बा विठ्ठला, अंगी नाही त्राण. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
लागली समाधी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी, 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 देवाची आळंदी, देवाची आळंदी, देवाची आळंदी, लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी, ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. ज्ञानियांचा राजा भोगतो.
रामकृष्ण हरी. जरा बोला मोठ्याने जरा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ऐका, लक्षात घ्या, हे जे झाड आहे ह्या झाडाचं नाव आहे नांदरूप. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा परावजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य धोतिया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते, तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा भरावजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभूमूर्ती आहे, पंढरपुरावरना देव या ठिकाणी आलेले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी इथनं एक महिलावरती या बाजूला, परंतु तिथले शिळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आहे. आणि इथनं एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना तीन मैला या बाजूला. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरना तीन वेळा परत आले.
तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या देहाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे एक पाच ते सहा मैल ज्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात नाही. हे अफवा परिवला. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक बंजाळभर माती टाकतात, त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात. तसेच ते निळोबाराय आहे. नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरना ते इथं येतात. इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरना खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राथुल्य वाचून आलासी का? निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा, तुकयाचा धावा करतस. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी? असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरना खाली पाठवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी. तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही इथे येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते.
बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी. माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे. इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते, नसली तर जबरदस्ती नाहीये. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगावी विनंती माझी. वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो. अंतकडे वेठो अम्मासी पावला कुडीस वैत झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज.
महाराज की जय.
भोगतो राणीव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव मागे पुढे हो इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. मागे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे. ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे, ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे. ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे, ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे, ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे, ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड. अंगणात झाड, अंगणात अंगणात झाड, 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 कैवल्याचे हो कैवल्याचे, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. विठ्ठला.
ज्ञानेश्वर म्हणजे महाविष्णूचा अवतार आहे. सोपान का संत संत ज्ञानेश्वर म्हणजे महाविष्णूचा अवतार आहे. सोपान काकामध्ये ब्रह्मदेवाचा अवतार आहे आणि मुक्ताईमध्ये आदिशक्ती पार्वतीचा अवतार आहे. हे या परिसरात येऊन जागा ना आणि ज्यावेळेला समाधान गेल्यावर यांना त्रास दिला समाधान, इंद्राने शिवू द्यायचं नाही, पाणी पिऊ द्यायचं नाही, कोणी दान दिलं त्यांच्यापर्यंत पोचू द्यायचं नाही, खायला मिळत देणारा शासन द्यायचं, तो देऊ नको, कशाला दिलं, तडसे झाले होते. त्यावेळेला ते ते आनंद होते, ते अवतार होते, ते काही नाही. ह्याच परिसरात ज्यावेळेला योगी ते आनंद जीवन जगत होते. लहान लहान पोरं होते, पण त्यावेळेला ह्या परिसरात त्यावेळेला योगी चांगदेव होते. त्यांनी चौदाशे वर्ष तपश्चर्या केली होती. चांगदेवांनी योगी होते मा चौदाशे वर्ष तपश्चर्या केली आणि तपश्चर्याबरोबर त्यांनी ना रिद्धी सिद्धी प्राप्त करून ज्या ज्या शरीरातून आत्मा गेलाय, म्हणजे जे सजीव प्राणी त्यातून आत्मा देऊन गेला, म्हणजे थोडक्यात मेलेले, त्यांनी जर असं बघितलं किंवा हात स्पर्श केला तो परत जिवंत व्हायचा. म्हणजे एवढं त्याचं सामर्थ्य होतं. ते समाधी अवस्थेत बसायचे वर्षाचे सहा महिने डोळे झाकून, डोळे उघडले असं बघितले सगळे जिवंत व्हायचे. एखादा नाही जर जिवंत झाला त्याला जर स्पर्श केला की तो जिवंत व्हायचा. म्हणजे एवढी यांची ताकद होती. त्याचा त्याला गर्व झाला, अहंकार. म्हणजे मात्र चांगदेव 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 त्यांना चांगदेव त्यांना त्याला त्याचा गर्व झाला त्यांनी.
चांगदेव, चांगदेव.
आणि त्यांनी अशा वेळीमध्ये त्यांनी या वेळेमध्ये त्यांनी माऊलीला त्यावेळेला आव्हान केलं.
ऐका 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 जरा.
असं एका ठिकाणी शांत समाधी अवस्थेत बसलेले असते, समाधी असते आणि त्याच्या पुढे प्रेत कुत्र भरपूर पडलेले असतात.
आणि त्यावेळी तीन भाऊ आपण चाललेले असतात. त्यावेळी मुक्ताबाई एकदम साडेपाच सहा वर्ष असते. ते चाललेला ते ते मुक्ताबाई ए मुलाला चुकून नाही पडेल. मुक्ताबाई त्यावेळेला विचारते चालत जाताना, दादा हे लोक का बसलेत? त्यातला एकदा म्हणतो, बाई पुरी ह्या माणसाने डोळे उघडले ना हे सगळे जिवंत होतात, म्हणून आम्ही यांची वाट बघत बसलोय. ही तीन भाऊ एकमेकाकडे बघतात आणि मुक्ताईकडे बघतात. मुक्ता खाली हळू पडलेला असते, मुक्ताबाई हळू घेते आणि त्या सगळ्या लोकांवर वळून फेकून देते. सगळे लोक जिवंत होतात. जे जे प्राणी होती तिथं सगळे जिवंत होतात. ज्यावेळेस समाजातून उठून जागे काही दिवसानंतर एक दीड महिना मग ते जिवंत बघतात. अरे म्हणले आज कसं काय कमी, त्यातले पुन्हा कमी नाही, त्यातले पुरीचा एक माणूस तो म्हणले काय महाराज म्हणले एवढे एवढे मुलगा आले ते त्यांनी जिवंत केले, म्हणजे त्यांचं नाव काय? म्हणजे ज्ञान आणि मुक्ता एवढं सांगते निघून जात आहे, देव जातात, त्यांचं काय गरज असते. ज्यावेळेला याला कळतं या चांगल्याला एक प्रकारे मनामध्ये राग पण येतो आणि एक प्रकारे माया पण उत्पन्न होते. अरे मी एवढे वर्ष आले चौदा वर्ष तपश्चर्या करतो त्याचं काही मला नाही, आणि एवढं पोरीने करावं म्हणजे एक प्रकारे माया पण आणि एक प्रकारे क्रोध हे दोन्ही. म्हणून तो पत्र लिहायला घेतो. त्या पत्र आपण कसं लहान असेल चिरंजीव आशीर्वाद म्हणलं ते सर्व, तर त्याला पत्रात काय लिहावं कळना, त्याची बुद्धी भ्रमित झाली त्या ह्याच्यात. तो म्हणतो आता हे काय करून तरी कोरं पत्र. त्यावेळेला मुक्ताई म्हणले एवढी तू तपश्चर्या केली, तो कोरच राहिला. त्यावेळी त्यांनी चांगदेव पाचशे ग्रंथ माऊली लिहिलेला आहे, मस्त ग्रंथ आहे चांग चांगदेवाला. ज्यावेळेला पुन्हा त्याला आज्ञा होती तो समाधी अवस्थेत बसतो. ज्यावेळेला समाधी बसतो तर परत आज्ञा होती तो त्यांना भेटायला जा. पण ह्याचा माझा अहंकार किंवा गर्व जो असतो तो कमी होत नाही. तो पाठ उठतो, सूर्याजवळ उठतो, गर्वाने उठतो, बघतो सूर्य उगवलेला असतो, वाघाला बोलतो, वाघावर बसतो, सापाचा आसाड घेतो आणि त्याच्यावर बसून तो निघतो. त्याचे साथीदार घेतात दोन चार.
सोपान मुक्ताबाई निवृत्ती सोपान मुक्ताबाई निवृत्ती सोपान निवृत्ती.